Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
आजपासून सोळा गाव पाणी प्रश्नावरती निधी उपलब्ध प- करण्यासाठी आमचे गावचे समाजसेवक दत्ताभाऊ जगदाळे यांची जे यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे, या उपोषणास मी सोळा गावचा नागरिक म्हणून त्यांना मी पाठिंबा व्यक्त करतो. सोळा गावच्या पाण्याचा प्रश्न प्रथमतः दोन हजार तेरा साली आपण दत्ताभाऊंनी उपस्थित केला. त्यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली त्यावेळेला उपोषण सुरू झालं आणि त्या उपोषणाचंच फल म्हणून सात जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अ, ठाकरे ठाकरे सरकारच्या काळामध्ये त्यास अ, आमच्या या सोळा गावासाठी एक पॉईंट पंचवीस टी एम सी पाणी मंजूर करून आरक्षित केलं आणि ह्या आरक्षित पाण्याचा आरक्षित झाल्यानंतर या ह्या आंदोलनास तरी अ, एक चालना मिळाली आणि या चालनेतून आमच्या या सोळा गावचा एकच मागणी आहे, या सोळा गावाला अ, लवकरात लवकर निधी उपलब्ध करून आम्हाला पाणी देण्याचं काम शासनाने केलं पाहिजे. राहिला.
सोळा गावच्या सर्व लोकांचा, शेतकऱ्यांचा, महिला बचत गट असतील, वेगवेगळ्या सोसायटी असतील, सरपंच, उपसरपंच, सोळा गावामधले सर्व तरुण मंडळ, अशा सर्वांचा या ठिकाणी या दत्ताभाऊंच्या उपोषणास आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. खरं तर
सोळा गावच्या पाणी संदर्भात आजची आजचं जे उपोषण आहे ते उपोषण दोन हजार बारा तेरा साली औंध येथेच त्याची सुरुवात झाली. तदनंतर दत्ताभाऊ जगदाळे यांच्या पत्राच्या किंवा लिखाणातून जे पाठपुरावे करण्यात आले त्या पद्धतीने कामं मंजूर झाली. या सोळा गावांना सव्वा टीएमसी पाणी आरक्षित झालं आणि आता नव्याने चार गावं त्यामध्ये ऍड केलेली आहे. तरी आमचं एकच मत आहे, जसं सरपंचांनी सांगितलं की त्या गावांना विरोध नाही, परंतु पाणी वाढीव मिळालं पाहिजे आणि या सोळा गावचं लवकरात लवकर प्लस चार असे वीस गावांचं लवकरात लवकर काम चालू व्हावं आणि इथल्या जनतेला दुष्काळाच्या ज्या झळा पोचतायत त्यातून सुटकारा मिळावा एवढीच.
सोळा गावांना पाणी मिळावं म्हणून सन दोन हजार तेरा तेरा सालापासून सातत्याने या भागातली जनता माझ्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन संघर्ष करते.
कासवाच्या गतीनं का होईना पण हा ही योजना पुढे चाललेली होती आणि अलीकडच्या काळात सन दोन हजार अठरा साली या सोळा गावांचं सर्वेक्षण झालेलं आहे. त्यानंतर दोन हजार बावीस साली या औंध सोळा गावांच्यासाठी आवश्यक एक पॉईंट पंचवीस टी एम सी पाणी शासनानं मंत्रिमंडळानं आरक्षित केलं. त्यानंतर बऱ्याच मान्यता म्हणजे पूर्व संभाव्यता अहवाल असतील, स्थायी कमी कमिटीची मान्यता, त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांची मान्यता, या सगळ्या झालेल्या असताना फक्त प्रशासकीय मान्यतेसाठी गेलेला प्रस्ताव पुण्यामध्ये मुख्य अभियंता विप्र जलसंपदा विभाग पुणे आणि कार्यकारी संचालक महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांनी बेकायदेशीरपणे औंध सोळा गावाच्या प्रस्तावामध्ये बदल केला. माननीय मंत्रिमंडळानं जे पाणी औंध सोळा गावांना आरक्षित केलेलं होतं एक पॉईंट पंचवीस टीएमसी, त्यामध्ये बेकायदेशीरपणे चार गावं ऍड केली. चार गावं त्यात ऍड करायला आमची काहीच हरकत नाही, पण त्या चार गावांच्यासाठी नव्यानं पाणी आरक्षित करायला पाहिजे. त्या गावांचं कुठलंही सर्वेक्षण केलेलं नाही आणि बेकायदेशीरपणे शासनाला अंधारात ठेवून शासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे आणि औंध सोळा गावांची फसवणूक करून बेकायदेशीरपणे राज्य तांत्रिक सल्लागार समितीकडे त्यांनी प्रस्ताव सादर केलेला आहे. सदरच्या बेकायदेशीर कृत्याच्या विरुद्ध आम्ही पोलीस अधीक्षक सातारा आणि पोलीस ठाणे औंध यांच्याकडे या दोघांच्या विरुद्ध आम्ही तक्रार केलेली आहे आणि या सातवर मागण्या आम्ही ज्या केलेल्या आहेत, मुळात या एस एल टी सीने पूर्तता करूनच म्हणजे राज्य तांत्रिक सल्लागार समितीनं याची पूर्तता करून अहवाल मागितलेला आहे आणि या मागणीसाठीच आमचं आंदोलन आहे. आणि ज्यांनी हे बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, शासनानं नव्यानं वाढीव पाणी द्यावं, त्यांचं सर्वेक्षण करावं आणि त्यानंतर या आमच्या औंध उपसा सिंचन योजनेमध्ये त्यांचा समावेश करावा.